दिवसापासून चाकूर मंडळामध्ये 50% शेतकरी सुखी आहेत, 50% शेतकरी आनंदी आहेत. कारण झरी सर्कलमध्ये झरी बुजुर्गला 15,39,31,198 रुपये विमा आला. त्याच्यानंतर शेळगाव या सर्कलला 13,96,18,905 रुपये विमा आला. तसंच या शेतकऱ्यांनी चाकूर तालुक्यातील अजनसोंडा या शेतकऱ्यांनी विमा भरलेला होता. विमा भरल्याच्या नंतर या शेतकऱ्यांना कसलाही एक रुपयाचा विमा आलेला नाहीये. त्या नाराजगीने हे सगळे इथे शेतकरी आज इथे जमलेले आहेत. तर ते शेतकऱ्यांनाच विचारूयात की आपण त्यांना कशा पद्धतीने या विम्याची अडचण आलेली आहे. तर मला सांगा की कशा पद्धतीने, बाबा तुमचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा, यावर्षी किती विमा भरला होता तेही सांगा.
माझं व्यंकट गणपतराव माने माझं नाव.
बर, अच्छा,
मी अजनसोंडा. मी 1000 विमा भरला हरभऱ्यासाठी रबीचा.
बर, हा,
पहिलं 2000 खरीपाचा भरला, तरी एकही रुपया आलेला नाही, आलेला नाही.
एकही रुपये आलेला नाही. विमा कंपनी कुठे आहे माहितीये का?
ती कंपनी आम्हाला माहीत नाही,
विमा कंपनीचं ऑफिस माहितीये का?
नाही नाही, काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही आम्हाला.
विमा कंपनीचा एजंट माहितीये का?
आम्ही बँकेत
विमा कसा भरावा हे तुम्हाला कोणी सांगितलं का?
बँकेत सांगितले त्या पद्धतीने भरलो आम्ही.
नाही. बँक ही बँकेचा विषय झाला. या बाबांचं मत असं आहे की विमा कंपनीचा विमा ऑफिस कुठे आहे हे माहिती नाही, विमा कंपनी कोणती आहे माहिती नाही, विमा कसा भरायचा हे माहिती नाही. आम्हाला बँकेमध्ये जशा पद्धतीने सांगितलं आम्ही तशा पद्धतीने विमा भरला. म्हणजे या शेतकऱ्याच्या प्रमाणे विमा कंपनीला 4% कमिशन मिळालं, विमा एजंटला 2% कमिशन मिळालं, विमा कंपनीला त्याचा त्याचा फायदा मिळाला, पण या शेतकऱ्याला सोयाबीनच्या भुसकटाशिवाय त्यांच्या ते सोयाबीनचं भुसकटी त्यांच्या हाताला लागले नाही, असं या बाबांचा आरोप आहे. तर मलाही सांगा की आता हे जर तुमचा जो विमा आहे तर विमा आता आपल्याला मिळत नाही, तर आपण डायरेक्टली कोणाला आरोप कराल? आणि सध्या आज जे आपण तुम्ही इथे शेतकरी जमा झालेले आहेत तर त्यांचा सगळ्यांचं काय मत ठरलंय?
सगळ्याचं मत म्हणजे आमच्या गावचा बहिष्कार आहे मतदानावर.
बरं
आमदार, जिल्हा परिषद मेंबर, आमच्या इथला तलाठी, एवढ्या पूर्ण गावानं विमा भरूनही आमच्या गावाला कुठला विमा आलेला नाही. आमच्या गावाच्या शेजारी 3 किलोमीटर गाव आहे, तिथं विमा आलाय, सगळीकडे विमा आलाय. अजनसोंडा ही सर्कल क्लिअर वगळलेला आहे. आमच्या गावच्या 3 वाड्या, 4 वाड्या, अजनसोंडा इथे क्लिअर विमा आलेला नाही.
बरं, शासनाला मग तुम्ही आज काय सांगाल की कशा पद्धतीने शासनाच्याकडे काय मागणी कराल?
शासनाकडे हीच आमचा विमा भेटावा ह्याच्यासाठीच आम्ही आमचं गाव बहिष्कार मतदानासाठी केलेला आहे.
पण माननीय मोदीजी तर म्हणतायत की तुमच्याकडे अच्छे दिन आलेले आहेत, तर या संदर्भामध्ये त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मोदीजीने म्हणले की सबका साथ सबका विकास, तरी गावच्या विमा भरले लोकांनी तरी विमा आलेला नाही, त्यामुळे गावात असंतोष आहे, त्याच्यामुळं गावाला बहिष्कार टाकला.
हा भाऊ,
म्हणजे आपण पूर्ण शेतकरी असं सांगताय की सर्वजण आपण तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहात.
बर.
या मतदानावर जर बहिष्कार टाकला तर आपल्याला वाटतं की विमा हे देतील?
नाही, तसं काही नाही, पण तिथपर्यंत गोष्ट तर जाईल ह्याच्यासाठी हे गाववाल्याचा एक प्रयत्न आहे. एक अजनसोंडा गाव एक असा आहे, कुठली मोठी नदी नाही, पाण्याचा विकास नाही आणि त्यातल्या त्यात कुठली शेती पाण्याची नसताना सुद्धा खरीपाला किंवा रब्बीला कुठल्या क्षेत्रात विमा नाही, एवढे भरून त्या तर आशेवर जगून लोक आपला उदरनिर्वाह भागावा म्हणून प्रयत्नात असून सुद्धा ह्या शासनानं, ह्या सरकारनं या शेतकऱ्याकडे एकही रुपयाचं लक्ष दिलेलं नाही. त्यातल्या त्यात ह्या गावामध्ये इतके लोक कामगार आहेत, त्यांना हाती काम नाही, रोजगार नाही, त्यांनी कुठं जावं, कुठं काम करावं. आणि शेतकऱ्याला स्वतःला कामाला आणि पैसा नसल्यामुळं बाकीच्याचा तर विषयच नाही. त्यामुळं मतदान करून तर काय फायदा आहे असं ठरवून समध्याने मतदानावर असा बहिष्कार टाकलेला आहे. त्याच्यामध्ये काही असं ह्या सरकारविरोधात किंवा त्या सरकारविरोधात नाही, विरोध नाही.
म्हणजे आपल्यामध्ये कोणत्याही पक्षाला तुमचा विरोध नाहीये, पण फक्त शेतकऱ्याला मदत मिळावी हा आपला पूर्णपणे शासनाकडे मागणी आहे.
हां, ज्या पद्धतीनं मोदी सरकारनं शेतकऱ्याला जी आशा दिल्या होत्या, जे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही विकास करू म्हणले होते, आता तिथे जर मेट्रो झाली तर त्याचा शेतकऱ्याला तर उपयोग होणार नाही. तिथं कोणची सिटी झाली तर त्याचा शेतकऱ्याला किंवा खेडेगावातल्या शेतकऱ्याला विकास होणार नाही. ज्या ज्या शेतीवर शेतकरी अवलंबून आहे त्या शेतीचा जर विकास झाला तर शेतकरी, ज्यावेळेस DAPचं पोतं 1200 रुपयाला मिळत होतं, आता 1400ला मिळाले. ते ह्यांची दिंडी निघाली होती सोयाबीनला भाव द्या म्हणून 6 ते 7, त्यावेळेस 4600 भाव होता. तर ह्यांच्या काळामध्ये वाढेल म्हणून शेतकऱ्यांना यांना निवडून दिलं, तर आता तेच भाव 2300, 3300, 3200 ह्याच्यावर आलं. शेतकऱ्याचं कसं कसं व्हायचं म्हणजे एकतर भाव कमी
म्हणजे आपल्यामध्ये मोदी साहेबांचा विकास झालाय पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये विकास झाला नाही असा आपला पूर्णपणे आरोप आहे.
झाला. हो.
बाबा,
घेऊन मिटिंग घेऊन केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये विमा मिळाला.
म्हणजे आपल्यामध्ये ग्रामपंचायतचा ठराव मंजूर झालेला आहे.
हा, सगळं सगळं मंजूर झालेलं आहे. सगळ्या शेतकऱ्याची अडचण सुटली तरच मतदान होईल, नाही तर मतदान होणार नाही. सगळ्या गावाची बैठक घेऊनच आपण केलेलं आहे.
म्हणजे आपण येत्या 18 तारखेला एकही लोक मतदानाला जाणार नाही,
एकही जाणार नाही ह्याची गॅरंटी मला आहे. आणि सगळ्याला आम्ही गावामध्ये कोणाला प्रवेश बी
प्रचार गाडी पण येऊ देणार नाही.
म्हणजे गावामध्ये कुठल्याच नेत्यांना प्रवेश करू देणार नाही.
हां अजिबात नाही.
बरं, शासनाला शेवटी काय सांगाल विम्यासंदर्भात?
विम्यासंदर्भात आम्हाला विमा मिळालाच पाहिजे.
हा,
ते पण निवडणुकीच्या अगोदर.
आणि सगळ्या निवडणुकीच्या अगोदर आणि सगळ्या आमच्या शेतकऱ्याच्या अडचणी सुटल्या पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. खोटे आश्वासनं बस झाले ऐकून ऐकून आजपर्यंत 2000 4000 असे.
म्हणजे आता सगळे काही शेतकरी त्रस्त आहेत की ज्यांना असं वाटतंय की आश्वासनं ऐकून ऐकून आमच्या कानाला आता कंटाळा आलाय, तर शासनाने आता बोलण्यापेक्षा प्रगती करावी असंच या शेतकऱ्याचं मत आहे.
हां, हो करा.
तंटामुक्ती.
तर आपण बोला.
म्हणजे 5 वर्षाखाली मी पीक कर्ज घेतलं होतं 20,000, तर आता 60,000ची बँकेची नोटीस आहे.
हे बोल नका जरा.
म्हणजे शासन असं म्हणजे इकडे तर जाहीर करतं की 100% आम्ही कर्ज माफ केलेलं आहे, पण कुठलंच कर्ज माफ झालं नाही.
कर्जमाफी, कर्जमाफ केली.
मग आम्ही तरी पीक कर्ज माफ करायचं माझी तक्रार.
आणि विम्यासंदर्भात
विमा तर मिळालाच पाहिजे हो. बघा आमच्याकडे काय आहे तर अजिबात पाऊसच झाला नाही ना, कसलं आहे, पाऊसच झाला नाही ना.
आपण काय सांगाल बाबा?
आपण काय सांगणार?
नाही, विम्यासंदर्भात काय सांगाल?
विमा तर मिळाला पाहिजे हो.
मिळालं पाहिजे, बहिष्कार 100% करणार. बरं, आता जे हे सगळं शासन सांगतंय की आम्ही निवडून आलो, निवडून आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला 100% विमा देऊ, त्या संदर्भात काय?
हे पहिले दिले आता.
बरं,
हा, उगा नोंद आली आहे आणि परत वापस नाही.
1 लाखापर्यंतचे बोजे कमी झालेत का?
नाही नाही,
1 लाखाचा तर विषयच नाही.
काही झाले सर,
नोटीस आहे.
1 लाखाचा तर विषयच नाही.
काही झाले.
तलाठी महोदय कोण आहे तिकडे?
आहेत आमचे मला काय म्हणायचं साहेब, यांनी जी कुठले तरी पूर्तता करत असताना शेतकऱ्याला पूर्णपणे करावं, नाहीतर आश्वासन करू नये.
म्हणजे आपलं मत आहे की जर करणं होत असेल तर छाती ठोकून सांगावं, अदरवाईज त्यांनी मोठे आश्वासन देऊ नये.
बरोबर, 1.5 लाखाच्या ऐवजी 50 करायचे होते, सरसकट करायचे. कुठल्या कुठल्या काढले त्यांनी खाते नाहीत का? त्यांना ऑनलाईन पारदर्शक जी म्हणते ती कशासाठी म्हणले ती? मी आधार कार्ड ज्यावेळेस
हे आतापर्यंत आलेले नाहीये असं या सगळ्या शेतकऱ्यांचा आरोप आहे. तर आपण काय सांगाल?
एक क्यूब बांधण्याचा हिशोब केला काका.
आलेले नाहीये. मग या शेतकऱ्यांचं दुःख सध्या कोण समजून घेईल? कारण तर आपण त्या सत्तेमध्ये आहात, आपण एक पदाधिकारी आहात, त्यांचं मत आहे, सगळ्या शेतकऱ्यांचं मत आहे, तर हरकत नाही.
तालुकाध्यक्ष आहेत भाजपचे.
तर आपण काय सांगाल की सरकारला काय सांगाल किंवा त्या विमा कंपनीच्या संबंधित कर्मचाऱ्यांना काय सांगाल?
आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमदार साहेबांना सुद्धा कळवलेलं आहे. तो आमचा रोष आहे, विमा भेटलेला नाही. तर आम्हाला
विचारायच्या आमदारनं तहसीलदारच्या पुढे उपोषणा बसा म्हणजे ही शर्मीची गोष्ट आहे.
बर, म्हणजे आपलं मत आहे की आमदार उपोषणाला बसायला नको होतं.
बरोबर आहे का? नको होतं हो, त्यांनी सरकारशी भांडायचं होतं.
बोला
हे आमदार का बसण्याची गरज आहे तुम्हाला? तहसीलदार पुढे बसायची गरज नाही, विधिमंडळात मांडायचा प्रश्न. हा, म्हणजे एवढ्या छोट्या पातळीला काय याची गरज आमदारची?
नामदेव माने, अजून सोनापूर रहिवासी आहे. काल तहसीलदार साहेबांकडे गेलो होतो आम्ही. तहसीलदार साहेबांना म्हणले की बुवा की तुमचं गाव जी आहे अनिवार्य 50च्या आत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकते, पण याच्यामध्ये कुठलीच आमची हालचाल नाही राहिला, कारण की ही कलेक्टरचे आदेश आहेत. कलेक्टरचा आदेश दिला तर तुम्हाला काहीतरी होईल. पालकमंत्री आले ना CM जरी आले तर याच्यात कुठलाच काही फरक नाही होत. आमच्या जिल्हा परिषद आहेत, त्यांनी कुठलीच हालचाल केली नाही, कारण प्रॉपर ह्या गावचे आणि हेच गावं करण्यात आले. महत्वाचे मुद्दा म्हणजे. कारण आमच्या सोडला वालीच कोण नाही महत्वाची गोष्ट.
नाही नाही, चाकूर फक्त एक तुमचं
पक्षी नाही, शेतकरी म्हणजे प्रत्येक घरातला समस्या असलेला हे आहे.
सगळ्या
प्रत्येक घरात वेगवेगळा पक्ष आहे, पण ह्या ठिकाणी शेतकरी म्हणलं की एका जागेवर लागते, मजूर म्हणलं की एका जागेवर लागते, त्याच्यामुळे पक्षाचा किंवा कशाचा विषय नाही.
पक्ष नाही, गावासाठी
शेवटी आपलं असंच मत आहे सगळ्यांचं की या अजनसोंडला विमा आला पाहिजे. विमा
विनंती असं आहे ही शासन आल्यापासून आपला भारत देश किती नंबरला होता आणि किती नंबरला होता, मला ह्याच्यामुळे आनंद मिळतो.
अच्छा या त्या शेतकऱ्यांना आपण एक शेवटचा प्रश्न विचारूया आणि आपण इथे थांबू, आपली वेळ होते. मला एक सांगा, आता कशा पद्धतीने आपण इथे काय सांगाल?
त्याला आमदार, सत्ताधारी आमदार
बर, यावेळेस जर आपल्याला विमा मिळाला नाही तर या पक्षात आपण सदस्य म्हणून म्हणजे आपण कार्यकर्ते म्हणून राहाल का? म्हणजे विमा जरी नाही मिळाला तरी आपण कार्यकर्ते म्हणून राहणार?
विम्याचा प्रश्न हा सार्वजनिक प्रश्न आहे जिल्ह्यातला. आज 2-3 सर्कलचा प्रश्न आहे.
बर,
आज 2-3 सर्कलचा प्रश्न आम्ही आमदार
पण आपण काम करतो विकासासाठी. जर विकासच होत नसेल तर आपण काय कराल?
एखाद्या बदला तर आम्ही विचार करावा लागेल.
एखाद्या बारला म्हणजे बरंच म्हणजे विचार करावा लागेल असं ज्यांचं मत आहे. विचार करावा लागेल असं.
पक्षासाठी विचार करून एकदम निर्णय कोणता बी घेता येत नाही.
बरं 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 पण सध्या तरी आज तुम्ही खूप मोठं काम करताय सगळे गावकरी मिळून.
आमचं एक
तुमच्या कुठल्याही राजकारणाला इथे येऊ देणार नाही आणि पूर्णपणे तुम्ही बहिष्कार टाकताय, म्हणजे हा सगळ्यात मोठा हा आज भाजप सरकारचा हा जवळपास हार आहे हे म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे.
हार म्हणता येत नाही आज.
आज मतदान तुम्ही मतदानासाठी 5 वर्ष थांबता साहेब, आणि ऐन वेळेला तुम्ही काय करताय की अजनसोंडा सारख्या एवढ्या मोठ्या लोकांचं मतदान तुम्ही बहिष्कार घेताय, म्हणजे हे तुमचा भाजपचा हार आहे की म्हणजे जीत आहे?
राहू द्या, हार आहे.
असं म्हणत नाहीये.
आश्वासन दिलं पाहिजे ना.
हे झालं, आपण पक्षासंदर्भामध्ये बोलत नाही आहोत किंवा कोणत्याही पक्षासंदर्भात बोलत नाही आहोत, आपण फक्त विम्याच्या संदर्भात बोलतोय. तर या सर्व शेतकऱ्यांचं मत आहे, कारण ही चर्चा पक्षाबद्दल गेली तर लांबच जाईल, मतदान 2 दिवसावर आलेलं आहे. तर आपण फक्त एवढं इथंच थांबूयात की आता फक्त एवढं म्हणूयात की या सगळ्यांचा विमा मिळावा अशीच या शेतकऱ्यांची इच्छा आहे. शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, अजनसोंडा, लातूर.